एकीकडे दु:ख, दुसरीकडे दिलासा. हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द तर पत्नीला लॉटरी. शिवसेनेकडून धक्कातंत्राचा वापर करण्यात येताना दिसतोय. भाजपकडून हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना विरोध झाल्यानंतर आता त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे हेमंत पाटील यांना मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. असं असलं तरी पक्षाने हेमंत पाटील यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्याचं निश्चित केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. शिवसेनेच्या काही जागांचा तिढा अद्याप सुटला नसल्याची चर्चा सातत्याने सुरू आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी काल रात्री उशिरापर्यंत आणि आज दिवसभर प्रचंड बैठकांचं सत्र पार पडलं. हे बैठकांचं सत्र अद्यापही सुरूच आहे. शिवसेनेचे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील आणि वाशिम यवतमाळच्या खासदार भावना गवळी काल मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठकीसाठी गेल्या होत्या. हेमंत पाटील यांची उमेदवारी गेल्या आठवड्यात जाहीर झाली, पण हिंगोलीचे भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी विरोध दर्शवल्यामुळे त्यांची उमेदवारी अडचणीत आली. त्यामुळे ते सुद्धा चिंतेत होते. अखेर हेमंत पाटील यांना ज्याची भीती होती तेच घडलं. शिवसेना पक्षाने हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द केली आहे. त्यामुळे हेमंत पाटील यांच्यासाठी हा मोठा धक्का दिल्याचं मानलं जात आहे. असं असलं तरी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पक्षाने त्यांना थोडासा दिलासा देखील दिला आहे. सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना मोठा धक्का बसणार आहे. त्यांच्याऐवजी शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भावना गवळी यांचे तिकीट कापलं जाणार आहे. भावना गवळी यांच्या जागी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता असली तरी भावना गवळी यांनी आपला दावा कायम ठेवला आहे. भावना गवळी या 5 वेळा खासदार आहेत, त्यामुळे त्यांचा दावा कायम आहे. त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहे, त्यामुळे त्या मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. याआधी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती, पण त्यांच्या सर्वेमध्ये भावना गवळी यांच्या विरोधात वातावरण असल्याने त्यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची शक्यता आहे. वाशिम यवतमाळ लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी फक्त एक दिवस शिल्लक आहे. मात्र अजून शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यांनी मुंबईत वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. याआधी या जागेवर संजय राठोड यांच्याही नावाची चर्चा होती, पण ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नसल्याने आता राजश्री पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
शिवसेना शिंदे गटाकडून अजून उमेदवार जाहीर झाला नसला तरी महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय देशमुख यांची उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी आदित्य ठाकरे आणि रोहित पवार हे देखील यवतमाळमध्ये आले होते. त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. रोहित पवार यांनी भावना गवळी यांना लक्ष्य केलं होतं. भावना गवळी यांना सलग 5 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. पण भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाल्याने त्यांच्या विरोधात वातावरण असल्याचं सर्वेमध्ये दिसून आलं आहे. त्यामुळे आता कोणाला संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.